बघा, ताशी सरासरी चाळीस किलोमीटर वेगाने जाणारी गाडी निर्धारित ठिकाणी निर्धारित वेळेत पोहोचते. जर ती ताशी सरासरी पस्तीस किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित ठिकाणी निर्धारित वेळेपेक्षा पंधरा मिनिटं उशिरा पोहोचते, तर तिने कापलेले एकूण अंतर किती सर? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा. तिने कापलेले एकूण अंतर किती? लक्ष द्या, या प्रश्नाला सोडवण्यासाठीच लेकरांनो एक सूत्र आहे. हे काही सूत्र असतात ते पाठ करा. प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट या उक्तीप्रमाणे वेगांचा गुणाकार अंशामध्ये लेकरांनो लक्ष द्या, छेदस्थानी वेगांची वजाबाकी. लेकरांनो लक्ष द्या, कोणीच हुशार नसते आणि प्रयत्न करता वाळू रगडता तयातूनही तेल गळे. अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. एक गोष्ट दहा खेप करा, हजार खेप करा, त्या गोष्टीमध्ये तुम्ही शीघ्रता मिळवता. लक्ष द्या, जन्मतः कोणीच हुशार नसते. प्रयत्न केले की सगळ्या गोष्टी आपल्याला सहज साध्य होत असतात. म्हणून यत्न तो देव जाणावा. वेगांचा गुणाकार भागीला वेगांची वजाबाकी गुणीला वेळेतील फरक हे सूत्र आहे. प्रश्नामध्ये कापलेले एकूण अंतर किती? आता इथं दोन प्रकारचे वेग आहेत, चाळीस किलोमीटर प्रति तास आणि पस्तीस किलोमीटर. म्हणून इथं चाळीस गुणीला पस्तीस आणि वेगांची वजाबाकी वजाबाकी करत असतानाचा नियम मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. आता गुणीला वेळेतील फरक काय आहे? पंधरा मिनिटं उशिरा पोहोचते. जर ती ताशी सरासरी पस्तीस किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित ठिकाणी निर्धारित वेळेपेक्षा पंधरा मिनिटं उशिरा पोहोचते. हा वेळेतील फरक आहे. मात्र मांडताना पंधरा छेदस्थानी साठ घ्या, एका तासामध्ये साठ मिनिटं असतात. तासाचं प्रतिनिधित्व करणारे हे मिनिट छेदस्थानी घ्यावेच लागतात. लक्ष द्या. नवरदेव कोण्या कुळातला, नवरी, नवरीचे मामा कोण, तसे हे पंधरा मिनिटं कशातले तर एका तासातले, म्हणून तासातले मिनिटं साठ छेदस्थानी. लक्ष द्या. आता चाळीस गुणिला पस्तीस हे पद असेच, ही वजाबाकी पाच, समोर पंधरा छेदस्थानी साठ. इथं बघा पंधरा एक पंधरा, पंधरा चूक साठ. लक्ष द्या. आता इथं पाच सात करा किंवा पाच आठ करा, पाच सात पस्तीस, म्हणजे उरलं काय हो तर चाळीस गुणिला सात इथं उरलेत आणि समोर काय तर एक छेद चार, एक छेद चार. लक्ष द्या. मग हे इकडं वळतं करा गणित, चाळीस गुणिला सात गुणिला एक छेद चार, चार दहा चाळीस. लक्ष द्या. मग आता इथं दहा आणि सात आणि एक यांचा गुणाकार, दहा गुणिला सात गुणिला एक, दहा साती सत्तर गुणिला एक म्हणजे काय सत्तर. हे उत्तर आलं लेकरांनो किलोमीटर मध्ये. तिने कापलेले एकूण अंतर किती? सत्तर किलोमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी म्हणजेच विविध प्रकारांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका, यासाठी की प्रश्न लगेचच सापडेल. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.